मस्त असा खुसखुशीत समोसा तयार आहे. छान छान अशी गोड चटणी टाकलेली आहे. मस्त शेव टाकून घेणार आहोत. नमस्कार, आज आपण करणार आहोत समोसा रेसिपी. त्यासाठी आपण सहा लागणारे साहित्य बघूया. एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी तेल. मोहन घालण्यासाठी आपण तेल गरम करून घ्यायचं. तेलाचे मोहन घातल्यामुळे काय होतं, समोसे खुसखुशीत होतात. मैद्यामध्ये तेलाचे मोहन घालून घेऊया. तेलाचे मोहन आपण घालून घेतलेले आहे. आपले पीठ तयार झाले आहे म्हणून आता हे अर्ध्या तासासाठी ठेवायचे भिजण्यासाठी. समोसाचे सारण बनवण्यासाठी आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत. भाजीसाठी लागणारे साहित्य आपण अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहे, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, आल्याची पेस्ट घेतलेली आहे आपण 1 चमचा, मिरचीची पेस्ट केलेली आहे आपण, हा कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपण सारणासाठी भाजी बनवून घेऊया. सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे समोसा सारण तयार करण्यासाठी. आपण चपात्या लाटून घेऊया. असे छोट्या छोट्या चपात्या लाटून घ्यायच्या, मधून काप करून समोसा बनवून घ्यायचा, असा समोसाचा आकार द्यायचा.
अशा पद्धतीने बाजू पॅक करून घ्यायची. ही पण बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सर्व समोसे बनवून घेऊया. मस्त असा खुसखुशीत समोसा तयार आहे. अच्छा, छान अशी गोड चटणी टाकलेली आहे. मस्त शेव टाकून घेणार आहोत. समोसाला लागण्यासाठी बारीक शेव आपण बनवून घेऊया. बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडंसं मीठ आणि कलर टाकलेला आहे. बारीक शेव करण्यासाठी आपण ओवा भिजत घातलेला आहे. ओवा जर तसा टाकला तर ते शेवग्यामध्ये अडकते, त्यासाठी आपण हे पाणी ओव्याचे गाळून घेऊया. बारीक शेव बनवण्यासाठी आपण अशा प्रकारे पीठ बनवून घेतलेले आहे. शेव आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपले समोसे तयार झालेले आहेत. त्याची चटणी आणि शेवसुद्धा आपण तयार केलेली आहे. करून बघा, टेस्ट करायला या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.